सह्याद्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पासष्ट gadkille हे महाराष्ट्राचे, आपल्या भारताचे रत्नच आहेत. त्यातीलच एक रत्न म्हणजे हा ratngad. सर्व बाजूंनी बेलांगकडे रतनवाडीतील अमृतेश्वरचं मंदिर. समोरासमोर कात्राबाई, कळसुबाई आणि रत्नाबाई असे तीन ह्या बहिणी. सोळाशे व सतराशे शतकात मूल्यवान वस्तू, दागिने, रत्न ठेवण्याचे ठिकाण. पावसाळ्यात तर हा किल्ला स्वर्गापेक्षा कमी नाही. सोनकी, कारवी असे असंख्य फुलांनी बहरून जातो. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना देखील खूप आवडत असेल. चला मग माझ्यासोबत या रतनगडाची सफर करायला.
मित्रांनो, हाच का तो ratngad आणि हाच का तो स्वर्ग.
रतनवाडीमध्ये रात्री मुक्काम केला. सकाळी रतनवाडीतील सुंदर सकाळ, अमृतेश्वर मंदिर, सकाळ सकाळी महादेवाचं दर्शन घेऊन trek ला सुरुवात केली. हे मंदिर एक हजार वर्षा अगोदरचं बांधण्यात आले असावं. याचा इतिहास खूपच जुना. हेमाडपंत कालखंडातील अंदाजे आठव्या शतकातील कोरीव कामासाठी प्रसिद्ध असलेले अमृतेश्वरचं मंदिर. याच गावात आपल्याला हे एक सुंदर आणि ऐतिहासिक पाण्याचं तलाव पाहायला मिळते. त्याच्या बाजूने हे सुंदर शिल्पे आहेत.
त्या साईडला जे दिसतंय आपल्याला ते कुंड दिसते पलीकडे आणि इथे आपण गाडी पार्किंग करू शकतो या साईडला कुठे पण. मित्रांनो, आता आहोत आपण रतनवाडी या गावामध्ये. सकाळी सकाळी आपण अमृतेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे आणि काल रात्री आम्ही इथे आलो होतो, रात्री नऊ वाजता इथे आलोय आणि टेंट वगैरे टाकला तिथे. सकाळी सकाळी उठून फ्रेश होऊन मस्त नाश्ता करून आता आपण चाललोय रतनगडाकडे. फक्त एक गोष्ट सांगायची तुम्हाला मित्रांनो, जर तुम्ही जर रतनगडला रतनवाडीमध्ये जर येत असाल तर ॲक्च्युली रस्ते खूप खराब आहेत, त्याच्यामुळे तुमची गाडी असेल, तुमची कार असेल तर चांगली घेऊन या, बेस्ट घेऊन या. आणि अजून एक गोष्ट, या गावामध्ये अजिबात नेटवर्क नाही आहे, कुठल्याच सिम कार्डला नेटवर्क नाही, फक्त बी एस एन एलला नेटवर्क आहे. बाकी त्याच्यामुळे जर तुम्हाला इथे खायचं प्यायचं असेल तर कॅश सोबत ठेवा, कारण की आम्हाला आमच्याकडे कॅशचा प्रॉब्लेम झालेला आहे, आमचे वांदे झाले जरा. <laughs> तर सीन काय झालं, आमच्याकडे फक्त ऑनलाईन आहे त्या आणि इथे नेटवर्क नाही आहे, त्याच्यामुळे कॅश ठेवा. आणि सकाळचे साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत, म्हणजे सात वाजता टार्गेट ठेवलं होतं की सात वाजता आपल्या trek ला निघायचं आहे, तर थोडा उशीर झालेला आहे, पण काय हरकत नाही, आपण कव्हर करू तो पॅच. आणि वरती बघितलं तर सगळं धुकं दिसतंय, थोडं थोडं आता क्लिअर व्हायला लागले. लवकरात लवकर आपण रतनगडावरती पोहोचूयात. खूप एक्सायटेड आहे आपण रतनगडवरती जायला. गाव जर बघितलं आपण तर गाव खूप सुंदर दिसतंय, आजूबाजूला सगळे घरं वगैरे दिसतात आणि भाताची शेती आहे सगळे इकडे तिकडे. गावातली आपल्याला दोन छोटीशी पोरं भेटलेली, मस्तपैकी मासे पकडतात. काय रे, सकाळी सकाळी एवढे मासे पकडताय, काय लावते ते? गांडूळ गांडूळ लावणार आणि ते आता गळ काय करणार तू, पाणी टाकणार. आईला डेंजर पोर आहे. रतनवाडीपासून थोडं पुढे आले की हा ब्रिज लागतो ना, इथूनच आता आपल्याला हा जी वाट दिसते म्हणजे धुरा म्हणतो आपण याला, इथून चाललोय आपण आता रतनगडाकडे सरळ. साईडला बघतो ना आपण, मस्त असं ओढा आहे, खूप निथळ पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे. जर लवकर आपण जर गडावरनं खाली आलो ना तर इथे आंघोळ वगैरे करणार आपण दुपारी मस्तपैकी.
मित्रांनो, सकाळी सकाळी उठलो होतो ना आम्ही, पूर्ण असं ढगाळ वातावरण होतं आणि ratngad पूर्ण धुक्यात हरवला होता. पण आता जे पाठीमागं बघतोय आपण, ratngad असं मस्त क्लिअर होतंय, म्हणजे असं क्लाउड वगैरे एकदम भारी वाटतंय. आता ratngad बघायला अजून मज्जा येणार आहे. चला तर मग.
रतनगडाकडे जाणारा रस्ता देखील खूप सुंदर आहे. जंगलातून जाणारी पायवाट आणि सोबतीलाही सोनकीची पिवळी फुलं. वा.
रतनगडला trekking करत असताना आजूबाजूला ही सोनकीची जी फुलं आलीत ना, असं मन मोहून टाकतायत एकदम, आणि trek करायला अजून उत्साह वाढवतायत आणि मजा येते अजून. मित्रांनो, समोर दिसतोय आपल्याला तो ratngad आहे. हे जे पूर्ण लाईन दिसतीये ratngad आहे आणि तो नेडं सुद्धा दिसतंय आपल्याला.
शांतपणे trek करत निसर्गाचा अनुभव घेत अशा दाट आणि किर्र जंगलात ऐकू येणारे पक्ष्यांचे आवाज या सह्याद्रीतच जगायला आणि ऐकायला मिळतात.
जो आतापर्यंत फ्लॅट रस्ता होता एक, आणि चढ लागलाय, धापा चालू झालेत आता, आणि आजूबाजूला पूर्ण असं दाट jungle, एकदम दाट, फक्त पक्ष्यांचे किलबिलाट आवाज येतोय आपल्याला.
जसं जसं उंच चढत जातो तसं सह्याद्री खुलून दिसतो आणि आपण trek कुठून चालू केला आणि कुठे येऊन पोहोचलो हे पाहून याचं समाधान वाटतं.
जवळपास आम्ही एक तास झालं trek करतोय आणि एक पठार लागलो होतं मस्त, तिथं आपण drone शॉट घेऊन पुढे निघालोय. आणि इथं आल्यावरती एक झाड बघायला भेटतं, म्हणजे हा रस्ता आहे. हे जे झाड दिसते पाठीमागे एकदम असं वेगळ्या रूपाचं झाड दिसते, पूर्ण फांद्या बिंद्या एकदम जुन्या प्रकारचं आहे. आणि इथून वरती रस्ता आहे, उजव्या बाजूला जायचं, दोन रस्ते फुटतात, उजव्या बाजूला निघायचं आपल्याला. मित्रांनो, खूप दाट jungle आहे, तुम्ही बघू शकता इथे. जर तुम्हाला नाईट trek करायचा असेल तर एक गाईड घेऊन सोबतच जावा, दिवसा तुम्ही trek करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. अरे राजानं मावळा गडावरती मोगलांचं काय हे, मोगलांची सगळी भुईकुट किल्ली, त्यांच्यात एवढा दम आहे वय किल्ला चढायचा एवढा. हा सह्याद्री आपला मायबाप लका होय रा आदिन्या,
भाईजी काय र तान्या, दमलास वैर?
होयची ले पाय भरून आले ती.
अरे राजाचा सांगावा आलाय तुला.
होय मग चल की पटा पटा पटा.
अरे चल की मग, तूच थांबलायस.
अरे एक ते दोन ओढे क्रॉस केले आपण, एक ते दोन पठार सुद्धा लागले आपल्याला. पण इथे आल्यावरती एक मोठा पॉइंट आहे मस्त. इथे आपल्याला म्हणजे नाश्त्याची वगैरे सोय होते, पण आज सोमवार असल्यामुळे आपल्या इथे काहीच चालू नाही. शनिवार रविवार तुम्हाला इथे लिंबू पाणी नाश्ता वगैरे भेटेल. इथे सगळं बघताय तुम्ही, इथे झोपडी टाकलेली आहेत पाठीमागे.
हे झाड बघू शकता पाठीमागे, एवढे मोठी मोठी झाडं पडलेली आहेत. हे किती जुनं झाड असेल आणि जळलंय सुद्धा हे झाड रे. आणि एवढे मोठे मोठे झाडं, पुढे एक झाड पडले किती मोठे पुढचं. आता खरी मजा येते. एकदम असा रस्ता चढाचा लागलाय आणि फुल दगडी आहेत रस्त्यामध्ये आणि वरती वरती चढत चाललेलो आहे आपण. मित्रांनो, रतनगडवरतील हा शिडीचा पॅच लागलाय आपला पहिला आणि ही सीडी पार करून गेली एक दुसरी सीडी आहे वरती आणि या दोन सीड्या पार केलं की आपण गणेश दरवाजाजवळ पोहोचतोय.
रतनगडाला गणेश, हनुमान, कोकण आणि त्र्यंबक असे चार दरवाजे आहेत. मुख्य गेटवर गणपती आणि हनुमानाची शिल्पे दिसतात. गणेश दरवाजाने जाताना आपल्याला शिडी मार्ग लागतो. गडावर जायला या शिडीचा वापर करावा लागतो, कारण गडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त झाल्यामुळे. दोन ते तीन टप्प्यात या शिडी बसवलेल्या आहेत. मी विचार करत होतो, या जर शिड्या नसत्या तर गणेश दरवाजाने कोणीही वर जाऊ शकला नसता. या शिड्या बसवणाऱ्याला मानाचा मुजरा. गडाच्या माथ्यावरून शेजारी अलंग, मदन, कुलंग, हरिश्चंद्रगड पट्टा असे सहज किल्ले दिसतात. येऊन गणेश दरवाजाजवळ पोहोचलो.
मित्रांनो, हा तो गणेश दरवाजा, गडाचा हा पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा. आणि इथं सुंदर अशी मूर्ती कोरलेली आहे गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा मोरया. आणि पहिल्या दरवाजात पोहोचलोय म्हणजे आपण किल्ल्यावरती पोहोचलोय आता. आता मस्त आपल्याला फुलांची चादर बघायला भेटणार आहे पूर्ण. मित्रांनो, गडाला ह्या लोखंडी शिड्या बसवल्या जेणेकरून आपल्या वरती चढता येतं. जर या शिड्या जर नसत्या तर आपल्या वरती जाता येत नाही गणेश दरवाजाने. आणि बाजूने आपल्याला पायऱ्या दिसतात पण एकदम तुटक्या फुटक्या अवस्थेत आहेत, त्याच्यामुळे खूप रिस्क होती. आणि हे जे शिड्या बसवल्यात ना त्याच्यामुळे आपण रतनगडावरती पोहोचू शकतोय. मित्रांनो, रतनगडवरची ही सर्वात मोठी गुहा दिसते, एकदम नॅचरली गुहा आहे. तुम्ही जर येत असाल इथे तर तुम्ही इथे स्टे करू शकता, जेवण बनवू शकता, आतमध्ये चूल सुद्धा आहे आणि याच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही राहू शकता जर जास्त पाऊस असेल तर. आणि अशी नैसर्गिक गुहा एवढी मोठी आहे. आणि आता इथून आपण दुसऱ्या दरवाजापर्यंत पोहोचूयात. हा मागे बघताय आपण, हा दुसऱ्या दरवाजापाशी पोहोचलोय आपण. आणि ह्या दरवाजावरती मूर्त्या खूप सुंदर कोरलेल्या आहेत. गणपतीची मूर्ती आहे इकडे, या साईडला मारुतीची मूर्ती आहे. आणि इथून आपण आतमध्ये चाललोय. माकडं खूप दिसतात गडावर, या खूप सारे माकडे आहेत. आणि हे बघू शकतो आपण, हे कोरीव काम बघा किती सुंदर केलेलं आहे.
मित्रांनो, आता आहोत आपण या रतनगडावरील कडेलोट पॉईंट वरती. हा जो दिसतोय आपला कडेलोट पॉईंट, इथून हा कडेलोट पॉईंट का म्हणतात, इथून जर बघितलं ना खाली तर तुम्हाला समजेल की काय नेमकं इथे फुल खाली डीप दिसते. आणि त्याच्या साईडला जर म्हणजे समोर जर बघितलं असे भले मोठे बेलंगा कडे, सह्याद्रीचं रौद्ररूप आपल्याला इथून निहाळता येतं आपल्याला.
खरं सांगू का, जेव्हा मी घरी आलो तेव्हा drone हे व्हिडिओ बघून माझ्या तोंडात शब्दच उरले नाहीत. हे हे काय आहे? खरंच हे अनुभवलंय मी. मी सह्याद्री सह्याद्री सारखं बोलतो, तो हा सह्याद्री जिवंतपणे स्वर्गात आणून सोडणारा हा सह्याद्रीतील अनुभव. खरंच मी रतनगडचे दृश्य बघून भावूक झालो. सगळं काही मिळालं इथेच. या मातीत, छत्रपतीच्या या भूमीत जन्म झाल्याचा अभिमान वाटला. हिरवाईने नटलेला सुंदर ratngad, आजूबाजूला पूर्ण पिवळी सोनकीची फुलं तर जांभळमय कारवीची फुलं. हा सुंदर स्वर्ग, हा आजूबाजूचा सुंदर परिसर बघून छत्रपती शिवाजी महाराजांना देखील हा गड खूप आवडत असावा. रतनगडाचा इतिहास खूप सुंदर आहे. सोळाशे सतराशे शतकात मौल्यवान वस्तू, दागिने, रत्न ठेवण्याचे एक ठिकाण होते आणि अठराशे वीस नंतर ब्रिटिशांनी हा गड ताब्यात घेतल्यानंतर गडावरील या वस्तू ताब्यात घेतल्या. गड पूर्ण दारुगोळा लावून नष्ट केला. तसेच पश्चिम घाटातील ज्या काही औषधी जडीबुटी शोधण्याचे ठिकाण या गडाला पाहिले जायचे.
मित्रांनो, पाहणी करण्यासाठी हा जो दिसतोय आपला हा एक बुरुज आहे. याला भरपूर साऱ्या आपल्याला देवळ्या बघायला मिळतात. आणि इथून जर बघितलं तर असा एक दरवाजा आहे जो की इथून पाहणी करू शकतो आपण, पुढच्या म्हणजे गोष्टीवरती आपण नजर ठेवू शकतो. पण इथं काय काय असा थोडासा ढासळलेला आहे या साईडला. मित्रांनो, आपला हा बुरुज बघायला मिळतोय आणि जर इकडे बघितलं हे झाड दिसतंय आपला, हे जे दिसतंय आपल्या ते बुरुजामधनं आलेलं इथनं, त्याच्यामुळे ते दगड ढासळत चाललेत आणि हा बुरुज कालांतराने पडू शकतो. आणि ह्याच्याच खाली बघतोय आपण इथे पाण्याचं टाका आपल्याला बघायला मिळतंय. इथे आपल्याला चार पाण्याची टाके बघायला मिळतात. तसं पाणी इथं स्वच्छ दिसतंय, पाणी पिण्याचं पाणी आहे इथे. आणि इथे बघितलं तर हा एक पहिले टाका आहे, या साईडला दुसरं टाक आहे आणि वरती दोन टाके आहेत अजून.
मित्रांनो, रतनगडावरचं सगळ्यात अट्रॅक्शन जे आहे ती आहे ती कारवीची फुलं, जी की सात वर्षानंतर ही कारवीची फुलं आल्यात. बघू शकतो आपण एवढे भारी सगळा डोंगर म्हणजे हे जे ratngad आहे पूर्ण नटलेला आहे. आणि आता कारवीची फुलं बघत बघत आपण नेड्याकडे जाणार आहेत. सोनकीची फुलं सुद्धा छान दिसतात. अख्खा पूर्ण ratngad आहे ना असा जांभळामय झालाय. वातावरण असं खराब होतं की आता पाऊस चालू झालाय, पावसाचे थेंब. हा मागचा दिसतोय आपला हा कोकण दरवाजा म्हणजेच कल्याण दरवाजा. इथपर्यंत येऊस तर फुल पाऊस चालू झाला यार, एकदम जोरदार पाऊस. इथं थांबलो होतो आम्ही थोडा वेळ आणि इथून बघितलं तर डेंजर दिसतंय. इथून पण रस्ता होता का पहिले? इथून पण रस्ता असावा तिथे, पण आता खूपच असं तुटक फुटक एकदम. काय भारी दिसतंय ते मागच्या सह्याद्रीचं रूप. कोकण दरवाजामधला हा view आपल्याला बघायला मिळतो इकडनं. अरे वा वा वा, पाऊस गेलेला आहे. क्षणात वातावरण चेंज झालेलं आहे. आता बघितलं आपण ऊन पडलं होतं, मध्येच धुकं, आता पाऊस आणि आता पुन्हा एकदा धुकं पडलं. आणि ही आजूबाजूची बघितलं तर कारवीची फुलं, वा वा, आणि सगळे धुक्यात हरवलेलं दिसतंय आपलं सगळे. वा, आत्ताच पाऊस पडून गेलाय आणि काय ते समोरचं दृश्य दिसतंय मित्रांनो. रतनगडवरील जो कडेलोट पॉइंट आहे तिथून आपण उजव्या बाजूने म्हणजे कोकण दरवाजाने जे आलोय ना, इथं जे फुलं बघायला भेटतात, बाप रे काय जबरदस्त वाटतं इथे पाठीमागे. आणि इथं पाण्याचे टाके आहेत भरलेले पूर्ण आता, आणि हे बाजूला पूर्ण कारवी. आवाज आहे ना इथं, इको साऊंड होते वरती तिथे. सटकतंय, पाऊस पडून गेला ना, फुल माती ओली झाली, त्याच्यामुळे आपण सटकतोय.
मित्रांनो, रतनगडावरील हे जे दिसते आपल्याला नेडं, सर्वात मोठं असं नेडं आपल्याला इथं बघायला मिळतंय. आणि अजून एक सांगायची खास गोष्ट म्हणलं तर इथे आता जिथं थांबलोय मी हवा लागत नाहीये, आणि तिथे गेल्यावर म्हणजे ह्या साईडला गेलं अशी भरपूर हवा लागते इथे. म्हणजे nature काय काय असं आपल्याला बघायला भेटतं किंवा काय काय असं फील करायला भेटतं ना, काही सांगू शकत नाही आपण. आणि इकडचं वातावरण असं एकदम मस्त क्लिअर झालेलं आहे.
अखेर सात वर्षांनी फुलणारी ही कारवी पाहिली. आता पुन्हा सात वर्षांनी ही कारवी फुलणार. परंतु हा व्हिडिओ दोन वर्ष जुना आहे, म्हणजेच पाच वर्षांनी ही कारवी पुन्हा येणार. हा सह्याद्री पुन्हा स्वर्ग जांभळामय आपल्या रंगछटा घेऊन रंगांची मुक्त उधळण करणार.
ॲक्च्युली आता बायको आली असती गडावर ना तरी अशी सोनकीची फुलं दिली असती, पण आता आपणच लावून फिरतोय. कसं दिसतंय सांगा नक्कीच. आत्ताच आपल्याला पलीकडे ऊन दिसत होतं, धुकं हटत होतं, आता पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे या साईडला. हे जे मागचं नेडं दिसतंय आपल्याला, आपण कोकण दरवाजाने आलो होतो मागच्या साईडनी, तर या साईडला भरपूर अशी कारवी फुललेली आहे, सोनकीची फुलं फुललेली आहेत, त्या साईडला थोडीशी कमी आहेत. खाली आपण नेडं बघितलं आणि नेड्याच्या वरती आलो आपण टॉप view वरती, आणि इथं आपला भगवा झेंडा फडकतोय आणि आजूबाजूला बघतो ना आपण काय दृश्य झालंय जबरदस्त. हाच तो सह्याद्री आणि हाच तो स्वर्ग. एक नंबर. जे आताचे drone शॉट्स आलेत ना ते तुम्हाला मी दाखवतो, इथले खतरनाक आलेत, एकदम खतरनाक.
रतनगडावरील हे सुंदर दृश्य बघून मला तर वाटलं अमृतेश्वरचे महादेवच प्रसन्न झाले. निसर्गाचा हा चमत्कार, धुक्यांची लाट, पावसांची हजेरी, भरभरून वाहणारा वारा, डौलत डोलणारी रंगीबेरंगी फुले, हिरवागार शालू पांघरून नटलेला हा ratngad. बास, शब्द अपुरे.
आता ऊन पडतंय, मध्येच धुकं येतंय, तिकडे त्या साईडला पाऊस पडतोय आणि आपण आता नेड्याच्या वर आणि आपला भगवा शान मध्ये फडकताना रतनगडाच्या टॉप वरती हा भगवा फडकतोय पाठीमागे. मित्रांनो, हाच का तो ratngad आणि हाच का तो स्वर्ग. खरंच जन्नत आहे मित्रांनो, जन्नत. आजूबाजूला जर बघितलं ना डोळ्याची पारणं फेडतात एकदम जबरदस्त. आणि या साईडला पाऊस होतोय, इकडे पूर्ण असं धुकं, मध्येच एका क्षणामध्ये वातावरण बदलतं इथे. आणि आपल्या बकेट लिस्टमध्ये आपलं जे ड्रीम होतं ratngad trek आपल्याला पूर्ण करायचा होता, ratngad आपला पूर्ण झालाय मित्रांनो, फायनली सक्सेसफुल. काल आपण कळसुबाई आणि आज ratngad, एकदम जबरदस्त आपले प्लॅन झालेले आहेत. आणि जे रतनगडावरची जे फुलं बघायला भेटलेत आपल्याला, कारवीची फुलं, सोनकीची फुलं, वा खरंच तुम्ही सुद्धा एकदा या गडावरती येऊन बघा नक्कीच की हा स्वर्ग आपला सह्याद्रीमधला कसा दिसतो.
आता मित्रांनो परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि एकदम असं गडगडायला लागलं या ढगामध्ये. तुफान पाऊस येऊ शकतो, आपल्याला खाली लवकरात लवकर पोहोचायचं आता. आणि आम्ही परत, आम्हाला माहितीच नाही कुठल्या रस्त्याने जायचं आम्हाला, पण कदाचित आपण गणेश दरवाजालाच निघून तिथून सरळ खाली जाऊया. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजे हा ratngad. हा ratngad किल्ला आपण सर केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय maharashtra. भेटूया लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये.